सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा येथे मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक सचिन सोमवंशी हे उद्या आपल्या वाढदिवशी आगळे वेगळे असे अनोखे उपोषण करणार आहे. या उपोषणाचे निमित्त बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आल्याने त्यांना अनोखी श्रद्धांजली देण्यासाठी व त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी वाढदिवसाच्या कुठल्याही शुभेच्छा न स्वीकारता फक्त या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येथे यावे असे आवाहनही यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक सचिन सोमवंशी यांनी केले आहे. पाचोरा उपविभागीय प्रांत अधिकारी कार्यालयासमोर ते उपोषणाला बसणार आहे. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या उपोषणाच्या निर्णयाने मात्र चर्चेला उधाण आलंय. जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जळगाव.
बीड जिल्ह्यामध्ये मस्काजोगचे सरपंच होते, युवा सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृणपणे म्हणजे हत्या झाली. हत्या झाल्यानंतर त्याची निर्घृण हत्या झाली आणि त्याच्या प्रेताची अवहेलना करण्यात आली. हा प्रसंग महाराष्ट्राला हादरा देणारा आहे. तो 9 डिसेंबरला घडला. यापूर्वी देखील 8 डिसेंबरला कोपर्डीची अशाच पद्धतीने महाराष्ट्राला हादरा घडणारी घटना घडली होती. त्यावेळेला आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अख्ख्या उभ्या महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले, न्यायासाठी मोर्चे काढायला लागले. आत्ताही त्याच परिस्थितीने परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा कुठला जातीवाद नव्हता, कारण की गुन्हेगारांना कोणती जात नसते. हा एक सामूहिक केलेला कट होता आणि तो संतोष देशमुख हा स्पेसिफिक ह्याच जातीमधला आहे म्हणून हा केलेला कट हा त्या ठिकाणी निष्पन्न आता हळू होणार आहे. आणि म्हणून ही दुर्दैवी आणि निंदनीय घटनाचा ह्या निषेध आम्ही केलेला आहे. आणि उद्या दिनांक 16 जानेवारी रोजी माझा वाढदिवस आहे आणि मी त्या दिवशी इथल्या उपविभाग अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या समोर मी आमरण आपलं एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणासाठी बसत आहे. कारण संतोष देशमुख जी हत्या झालेली आहे अशाच पद्धतीने पुन्हा वारंवार कुणाची हत्या होऊ नये, कोणता परिवाराला ही परिस्थिती याच्यावर येऊ नये, त्यात वाल्मिक कराडसारखे गावोगावी तालुक्यामध्ये जे गुंड तयार होत आहेत तसे तयार होऊ नये आणि त्या कायदा आणि सुव्यवस्था वेळीच याला आळा बसायला पाहिजे. म्हणून हे मी अनोखे आंदोलन करत आहे की माझी जी म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी मी श्रद्धांजली देत आहे स्वर्गीय संतोष देशमुखांना. आणि मला कोणी शुभेच्छा देण्यासाठी येऊ नका, मला फक्त त्या उपोषणाच्या ठिकाणी पाठिंबा द्यायला या, ह्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण यावं. कोणी हार गुच्छे कोणी आणू नये, पण आपण पाठिंबा द्यावा. कारण की ही घटना जी आहे ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या ज्या सांस्कृतिक वारसाला ह्या महाराष्ट्रामध्ये 18 पगड 12 बलुतेदार समाजाची जी आज ठेवण आहे याला कुठंतरी धक्का देणारी ही बाब घडत आहे. म्हणून स्वर्गीय संतोष देशमुखाला ही अनोखी श्रद्धांजली देण्यासाठी आपण पाचोरा उपविभागीय कार्यालयाच्या समोर आपण यावं अशी मी आपणास आव्हान वजा विनंती करीत आहे.